CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हदगाव तहसील व पंचायत समिती येथे पिण्यासाठी पाणी नाही. उन्हाचा पारा चढला असताना हदगाव तालुक्यात अनेकांनी वैयक्तिक पानपोई ठेवली असून मात्र हदगाव तहसील व पंचायत समिती विभागामध्ये येणाऱ्या नागरिकांना व महिलांना, लहान बालकांना पाणी मिळत नसल्याने त्यांची पुरती तारांबळ उडत आहे. विशेष म्हणजे पुरवठा विभागात येणारे नागरिक व महिला, बालक यांना प्यायला पाणी नसल्यामुळे त्यांना काम अर्धवट सोडून तहसीलच्या बाहेर जावे लागते. पंचायत समिती विभागामध्ये एक तर तहसीलमध्ये दोन फ्रीज आहेत, पण या दोन्ही फ्रीजमध्ये पाणी नसल्यामुळे अनेकांची पाण्यासाठी चेष्टा उडत आहे. प्रशासकीय कर्मचाऱ्यांना व कामासाठी आलेल्या नागरिकांना व महिलांना पिण्यासाठी पाणी लागत नाही का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. CT India News करिता प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.